चिनूबाई ढोलकीवाला झाले. काय झाला काय झाला तुला खाऊ बाबा घे, तू तुला घ्यायला सांगते तो दीदी घे.
Good morning. मी आंघोळ केली. मी बघा कसे कपडे नवीन घातले.
कसे कपडे घातल्यात मस्त.
आमच्या इथं आले. आमचा देवबाप्पाचा दुसरा दिवस आहे.
तू पाय पडली का बाप्पाचे? बाप्पा केला? हा, टिकी लावली?
नाही
मी लावू? लावतो हा का मी.
मी
देवबाप्पा करते ना तू? हां मग
टिक्की लावते.
हा देव करा आता, देवबाप्पा कर. हम्म हो ना,
दादी माझी टिक्की लावा ना.
लावतो हा का टिकी टिकी लावतो.
दादी देवबाप्पा सारखे.
हा हा देवबाप्पा सारखेच लावतो. इथे बघ. हा
हा
<laughs> दीदी कुठे गेली आपली? दीदी स्कूलला गेली.
स्कूलला
हम्म
आमची आत्या जेवण बनवते.
हा जेवण बनवते ना आत्या मग.
मम्मी आता आमच्या बाप्पाला याच्या जेवण देणार आहे.
हम्म
दादी आत्याला ना मम्मीला ना मी ना कल्याणला गेलतो ना तिथून आणले दीदी.
हा हा का कल्याणला गेली ती मम्मीच्या सोबत तेव्हा आणली ना बापा. आत्या बघितलं का कसं तिला आठवण आहे? हा कल्याणला गेली होती ना तिथून आणलेला. अजून काय बाप्पाला बनवले आज? हे भात झाला, अजून काय काय अजून का?
हा
कोण आहेत? बाबा आहेत ना? माझे बाबा आहेत. आहे मग कोणाचे आहेत? मग माझे बाबा कोण आहेत? माझे बाबा कुठे आहेत मग? हा मी हे कोणचे बाबा आहेत? हे हे माझे बाबा आहेत ना? आम्ही तो हॅलो
मला पाणी पाहिजे.
काय
पापड पाणी.
पापड आणि पाणी पाहिजे. तू आता नाही जेवशील? Very good. हे कोण आली? कोण आले? हा छोटी आली ना? छोटी छोटी आली ना? छोटी तो कुठे आहे तो?
मम्मा पापड.
पापड खाते ती. हा पापड खाते ना ती. बाबा कुठे आहेत बाबा? ए तुझे बाबा कुठले आता? दोन बाबा पाहिजे. तुझे बाबा कुठले? अरे आणि माझे कुठले मग? माझे बाबा कुठले?
तुमचे कुठे?
का हे माझे बाबा, हे बाई हे तुझे बाबा
हे माझे बाबा, हे माझे बाबा, माझे
नाही, माझे बाबा आहेत. बाबाला विचार कोणाचे बाबा आहेत.
सगळे माझे.
सगळे तुझे बाबा, माझे बाबा कोण आहेत? तू इथं आली परत जेवायला, काय झाला? काय
ते नाही जेवायचा.
मग इथे जेवते? आई भरवते तुला. हम्म मी जाऊ का जेवायला? हम्म जेवल्यावर या का बाहेर? हा हा जाते ना तू? हे जाते ना? हे आंटी येते, हिला घेऊ नका तुमच्या घरी आल्यावर. हां
माझे पप्पा.
आई मारीन पक्का बोलती. बाबा बदाम देते.
चल मग पटकन.
जा जा लवकर, जा जा लवकर जा. मॉलला चाललेत, मॉलला चाललेत. जा त्या अंकल सोबत जा. जाते का? हा नाही काय मिठू कोण आहे? कोण आहे? कोण आहे? काय नाव काय तुझं? काय नाव काय? पकडायचं नाही. नाव काय सांग मिठू, काय नाव आहे? काय नाव काय? बाबू. <laughs> मी हे चिनू, काय नाव?
लॅपटॉप हे पोरांचा लॅपटॉप ठेवू नको तशी.
हा जा. कसे करते ना बाबू, कसे करते? खाऊ दिला का तू? खाऊ दिला ते बाबूला? खाऊ बाबा घे. मिठू तुला घ्यायला सांगते तो. दीदी घे असं बोलतो. दीदी घे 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 मांडीवर घे, घे बाबूला मांडीवर घे, घे मांडीवर घे. हा घे घे. पप दे, पप दे त्याला, पप दे, पप दे, पप दे. आय <laughs> कसे आहेत, कसे आहेत ना? ए स्वरांश, स्वरांश नाव आहे त्याचं. स्वरांश काय नाव आहे? स्वरांश. मिठू काय नाव आहे? स्वरांश. त्याला आवाज दे स्वरांश.
बाबा.
आई बाबा बाबा व तिथं दादा, दादा पण बोलते. हा दादा पण बोलते, बाबा पण बोलते. Very good.
बाबा.
चल
चला जा, बाय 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 कर.
चला चला, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय
आई बाय बाय पण करतोय मी. तू बघितलं का बाय बाय करते?
बाय. चला.
चालली तू
तुषारला.
तुझ्या एकटीच जेवत नाही का?
हे आपला बाप्पा नेला, बाप्पा नेला आपला. आता नाही गे, नाही गे, आहे काय नाही नेला ना? नाही नेला.
घे बाय कर.
हे मी तुला सांगितलं, तू बाप्पा बघायला आमचा. मग काय बोलली मी? काय बोलली? हा कधी कधी येणार आहे?
आता
आता येणार आहे? हा चला मग, चला लवकर आपण पटापट. हम्म? ये इथे बघ, बाहेर बघ, कोणाले कोणाले बघ, चल बघ कोणाले कोणाले बघ, दरवाजा खोल. कोणाले बघ, इथे बघ कसं बघ, भाजी बनवायला घेतली आणि ना. काय करता दोघे तुम्ही?
मम्मीला मदत करतो.
तू पण मम्मीला मदत करते. काय बनवते आता? चपाती. तुला येते का चपाती बनवता?
चपाती नाही, चपातीचा एवढा मोठा मोदक
काय चपाती ते एवढं मोठं मोदक. तू काय बनवते?
मी छोटा मोदक बनवते.
तू छोटा मोदक बनवा लवकर, बघू कोण कोण लवकर बनवता का बघू. हा का, लवकर लवकर बनव, बनव लवकर. हा बनव का.
मी तर नुसती ना पीठ लावते.
तू वेडीच आहेस मिठू. तू नाही लावत ना?
नाही,
तू काय लावते? हा तू काय लावते?
मी काय नाही लावत.
बनव लवकर बनव. ए मिठू बनव. हा बनव का. अरे वा, बा दीदीने भारी बनवली.
आई
मग तुला नाही येत? चल, तुला नाही येत.
आम्ही आता आमचा
चिनूबाई ढोलकीवाला झाले. तू टाळी वाजवशील ना? आरती येते ना तुला बोलता? हा.
बोला गणपती बाप्पा सुख करता
मोरया. वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
जय देव जय देव. कोटीचे वीज वाटे उत्तरी नजर डोळ्यान पाहिन रूप तुझे, त्वमेव वंदिन आनंद पूजन भावे होवालिन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या नारायणा तू समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण.
ए कुठं लागते बाहेर ये.
ए मिट्टू, अरे काल आपली का मिट्टू, काल आपली कोण आले?
ए बाहेर ये.
कोण आलेत? हा, कोण आले का? <laughs> रिएक्शन बघ कसं. काय झाला? काय झाला? काय झालं इकडे? येते लवकर. कोणी मारला? कोणी मारला तुला? कोणी मारला बाबा? कोणी? मिठू टीचर चालली, बाय बाय नाही करत का? ए सोड, ए सोड रे बाबा, सोड पहिले, सोड बाजूला.
सोड ना, सोड ना.
तू जाते का? ए ए चार
टीचरला बाय कर जा.
जा बाय कर, चाल. हिला घेऊन जा, हिला घेऊन जा, हिला घेऊन जा, तुम्ही घेऊन जा हिला. बाय बाय कर, बाय बाय कर. हां
मामी चाललो.
हा, जा, हिला घेऊन जा, हिला घेऊन जा तुम्ही. हा का? हा. ए मिट्टू बाय, मिट्टू, ए मिट्टू, मिट्टू बाय. सृष्टी, ए माहिरा, ए बाय बाय. तू चालली ना? नाही चालली?